शिवसेना विभाग प्रमुख अल्ताफ पेवेकर यांच्या वतीने आपल्या घरी ईद मिलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विविध राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते यांनी ईद मिलन कार्यक्रमात सहभाग नोंदवला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वर्सोवा विधानसभा आमदार हारून खान यांनी विभाग प्रमुख अल्ताफ पेवेकर यांचे हर दिल अजीज म्हणून कौतुक करत आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
काय सांगाल, आज विभाग प्रमुख अल्ताफ पेवेकरांच्या घरी आला, ईद मिलनच्या कार्यक्रमामध्ये काय शुभेच्छा?
हे अल्ताफ पेवेकर हे शिवसेना या गटाचे विभाग प्रमुख आहेत आणि आमचे चांगले मित्र आहेत. आज ईदच्या दिवशी त्यांनी मला आपल्या घरी जेवणासाठी निमंत्रण दिला. मी तो निमंत्रण मी मानाने स्वीकार केला आणि मी आलो. चांगल्या प्रकारे यांनी माझा त्यांचा मान सन्मान केला, त्याबद्दल मी अल्ताफ पेवेकर आणि त्यांच्या पूर्ण टीमचा धन्यवाद करतो. आणि आज ईदच्या दिवशी अल्ताफ पेवेकर, त्यांच्या पूर्ण फॅमिली जे आहेत, त्यांना सगळ्यांना ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. ईद मुबारक.
अ, आपण त्याला शिवसेना अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आपण स्थानिक आमदार आहात, पण इतर पक्षाचे सर्वच अ, गटाचे नेते या ठिकाणी आले होते शुभेच्छा देण्यासाठी. तर कसं बघता यांच्या या या पर्टिक्युलर?
बघा, हे जे आहेत ना, हे आमचे पेवेकर साहेब, हे हर दिल अजीज आदमी आहे. आता बोलतात ना आपण की ते त्यांना कोणता पक्ष असा आहे त्याला बाजूला ठेवायचा, याला बाजूला ठेवायचा, त्यांमध्ये असा हे काय नाहीये. ते सगळ्यांना एकत्रित ठेवतात, सगळ्यांना एकत्रित ब- एकाच नजरेने बघतात आणि चांगल्या प्रकारे सगळ्यांना हाताळतात हाताळतात ते. आणि एक चांगला कार्यकर्ता आहे म्हणून सगळे त्यांच्या या निमंत्रणाला मान देऊन त्यांच्या कार्यक्रमाला येतात. आणि आजचा हा घरचा त्यांचा कार्यक्रम आहे, कोणत्या पक्षाचा कार्यक्रम नाही, आज ईदचा कार्यक्रम आहे. आणि ईदच्या निमित्ताने सगळ्यांनी जे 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 आलेत, भारतीय जनता पार्टीचे, काँग्रेसचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे, शिवसेनेचे, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे, मी आमदार या नात्याने इथे आलो, पण आमदार या नात्याने नाही आलो, मी यांचा मित्र म्हणून आलेलो आहे आजच्या घरी. आज ईदच्या
पाडव्याच्या निमित्ताने, ईदच्या निमित्ताने शुभेच्छा.
अं, काल पाडवा होता आणि नवीन वर्ष होता. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ईद आहे, ईद उल फित्रच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ईद मुबारक.